माझे नाव राकेश रमेश दुगे, अ, जिल्हा कोल्हापूर, हातकणंगले या गावामध्ये राहत आहे मी. जवळपास इथे भरपूर जणांचे बोर फेल गेलेले आहेत, त्या चिंतेत होतो मी. हा आमचा प्लॉट आहे.
बोर चालू आहे आमचं.
इथे आमचं बोर चालू चालू आहे. अ, महालिंग रामचंद्र जंगम यांचा मला ऐकायला मिळालं, त्यांचं नाव खूप प्रसिद्ध आहे असं म्हणून. त्यांनी न काही हातामध्ये मशीन घेता किंवा काही हातात न वस्तू घेता त्यांनी आम्हाला त्यांच्या जमिनीच्या अभ्यासातून त्यांचा साठ वर्ष अनुभवाने त्यांनी अभ्यासाने आम्हाला दोन पॉईंट काढून दिलेले आहेत.
जमिनीच्या अभ्यासातून.
हा एक हा चालू आहे आता बोर असलेला आणि तो एक बोर आहे, तिथं त्यांनी तीन इंची पाणी सांगितलेलं आहे आणि इथं पावणे तीन इंची पाणी सांगितलेलं आहे. आमच्या सोयीनुसार आम्ही इथे बोर मारायचे ठरवलेलं आहे आणि या ठिकाणी पन्नास फुटाला द दीड इंची पाणी लागलेलं आहे आणि साडे साडेतीनशे फुटापर्यंत मार मारायचा सल्ला जंगम सरांनी दिलेला आहे. त्यांचे मी मनपूर्वक आभारी मानतो. या जंगम सरांचं अतिशय म्हणजे खरोखरच कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे त्यांचा अभ्यासाचा उपयोग आमच्या म्हणजे खरोखर चांगला आहे, म्हणजे कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे.